तुम्ही ही भाजी कधी खाल्ली आहे का किंवा तुम्ही ही भाजी बघितली आहे का? ही आरोग्यासाठी अगदी उत्तम अशी ही भाजी आहे. डोळ्यांसाठी तर ही खूपच चांगली आहे आणि ही भाजी आपल्याला फक्त पावसाळ्यातच भेटते आणि ती म्हणजे आहे ताळकाळा. ही रानभाजी आहे आणि ही भाजी आपल्याला फक्त आणि फक्त पावसाळ्यातच भेटते. ही निसर्गाची आपल्याला म्हणजे एक देण आहे ही भाजी म्हणजे, कारण ही भाजी आपल्याला फक्त पावसाळ्यात आणि त्याला आपल्याला काही म्हणजे त्याची शेती किंवा काही करावं नाही लागत. ही आपल्याला निसर्गाने भेटलेली ही पावसाळ्याची भाजी, तीच म्हणजे ताळकळा. आपल्याला स्वच्छ अशी साफ करून घ्यायची, फक्त त्याची आपल्याला पानं पानं घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे, थोडीशी बारीक अशी चिरून घ्यायची आहे आणि अगदी थोडंसं मीठ घालून ही आपल्याला थोडीशी हलकीशी अशी मीठ घालून मळून घ्यायची आहे. मळून घ्यायची का, कारण ह्याला थोडंसं तुरटपणा असतो, तो तुरटपणा निघून जाण्यासाठी हे मीठ लावून 5 मिनटं ठेवायची आणि मळून घ्यायची आहे. आणि 5 मिनिटांनंतर पुन्हा एकदा हाताने असं हलकंसं आपण जसं कणिक मळतो ना तसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता आणि त्याला किती असं पाणी सुटलेलं आहे. हे पाणी जे आहे ना हे अगदी म्हणजे हे भाजीचं जे तुरटपणा आहे ना तो निघून जातो, त्याचमुळे आपल्याला इथे मीठ लावून ही थोडीशी मळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे पाणी सगळं गाळून घ्यायचं आहे, घट्ट असं पिळून हे बघा अशा प्रकारे ही घट्ट अशी पिळून घ्यायची आहे आणि त्याच्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा घट्ट असं दाबून व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणि त्याचनंतर आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं पाणी घालून धुवून घ्यायचे आहे. आणि रेसिपी जर आवडत असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा पुन्हा एकदा पाणी घालून नीट असं मळून हातभर असं लावून थोडंसं हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला पुन्हा एकदा घट्ट दाबून पाणी सगळं त्याच्यातलं काढून घ्यायचं आहे भाजीमधलं आणि हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणि मेन म्हणजे ह्या भाजीमध्ये कुठल्याही म्हणजे फोडणी दिली जाणार नाही, अगदी म्हणजे पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे. म्हणजे गावी कोकणात ही भाजी म्हणजे अगदीच खूप आवडीने खातात आणि खूप फेमस आहे ही कोकणामध्ये भाजी. आणि तुम्ही बघू शकता मी कोणतीही हिला फोडणी नाही देणार आहे. जे आपण घट्ट गोळा भाजीचा करून घेतलेला आहे तो असा मोकळा करून डायरेक्ट मी कढईमध्येच घातलेला आहे. ह्याला कोणत्याही प्रकारची मी फोडणी नाही देणार आहे. विदाऊट फोडणी देखील ही भाजी खूपच मस्त लागते आणि मेन म्हणजे आरोग्यासाठी खूप चांगली आहे. स्पेशली आपल्या डोळ्यांसाठी ही ताळकाळ्याची भाजी खूप चांगली आहे. तर ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्की ही भाजी बनवा. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला एक कांदा घातलेला आहे.
त्यानंतर तिखटनुसार तुम्ही हिरवी मिरची घालायची. मी ते 5-7 हिरव्या मिरच्या घातलेल्या आणि हे आपल्याला डायरेक्टली गॅसवर ठेवून द्यायचं आहे. असं पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, व्यवस्थित असं एकजीव झालं ना की आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला फोडणी द्यायची आहे, लसूणची फोडणी तुम्ही देऊ शकता, पण ही आमच्या गावी विदाऊट फोडणीच ही बनवतात, म्हणजे नुसत्या पाण्याच्या वाफेवरच ही भाजी बनवतात आणि खूप मस्त अशी ही लागते भाजी. आणि त्यानंतर काय, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालून आपल्याला थोडंसं पाणी घालून झाकण लावून एक 5-10 मिनटं आपल्याला ही शिजवून घ्यायची. लगेच शिजून होते ही भाजी. जर आणि पानं तुम्ही नक्की कवळी पानं घ्या, जर जाड पानं घेतली ना तर शिजायला थोडा वेळ लागतो आणि त्याची टेस्ट देखील थोडीशी वेगळी लागते. त्यामुळे इथे तुम्ही झाकण लावून एक 5 मिनटं ठेवून द्या, लगेच शिजेल. आणि इथे मी अर्धी वाटी तूर डाळ भिजून घेतलेली आहे, हे बघा. आणि ती देखील आपल्याला एक वाफ झाली ना की ही तूर डाळ घालून घ्यायची. तूर डाळ भिजल्यामुळे ही लगेच शिजते, त्यामुळे आपल्याला थोडंसं डाळीमध्ये कसं कणिकदारपणा म्हणजे कच्चेपणा पाहिजे. एकदम असं जसं आपण वरणला डाळ बनवतो तशी आपल्याला इथे शिजलेली नाही पाहिजे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही फणसाची बी जर घातली ना तर अप्रतिम अशी ही भाजी लागते. पण इथे माझ्याकडे फणसाची बी अवेलेबल नव्हती म्हणून मी घातलेली नाही आहे. आणि हे सगळं एकजीव करून 5 मिनटं शिजवून घेतले आणि वरून एक आम्ही भरपूर असं खोबरं घातलेलं आणि चिमूटभर इथे साखर घालायची. साखर किंवा गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण हो नक्की घाला, स्किप करू नका. आणि 1-2 थेंब आपल्याला इथे खोबऱ्याचं तेल घालायचं आहे, अगदी म्हणजे अगदी थोडंसं. हे भाजीला वरून खोबऱ्याचं तेल घातलं ना की टेस्ट ह्याची अप्रतिम अशी होते आणि खायला खूप मस्त लागते. आणि भरपूर खोबरं घातल्यामुळे ही भाजी खायला खरंच खूप चांगली लागते. आणि ह्या पावसाळ्यामध्ये ही ताळकळ्याची भाजी तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला देखील आवडेल. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.